हुतात्मा केसरी मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी पर्व एकचा आदतचा स्पीडचा बादशाह मानला जाणारा महिब्या गट पास झाला.
गाड्या सुटल्या.
आदत केस वासराला घेऊन गट पास झाला.
गाड्या क्रमांक पाच सुटला. पाच मध्ये तीन गाड्या होत्या, त्यातला एक बाद झाला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद असं वर्चस्व.
Hello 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 hello
Hello.
Hello.
द्या निकाल द्या. गाड्या क्रमांक पाच चा निकाल. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे या गाडीचा एक नंबराला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या अमर तात्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Hello hello hello.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला ज्या बैलानं अखंड हिंदुस्थानाला वेड लावलं आणि स्वतःच्या आणि मालकाच्या नावावरती इतिहास.